बौद्ध संस्कृती आणि वारकरी संप्रदाय यांची सांगड घालून जीवन जगणारा क्रांतिकारी संत म्हणजेच श्री संत एकनाथ महाराज. बहुतेक लोकांना माहीत नाही की श्री संत एकनाथ महाराज हे क्रांतिकारी होते म्हणून, क्रांतिकारी त्यांचे विचार आहेत म्हणून हे बहुतेकांना माहीत नाही. त्याचं एक कारण असं आहे पक्क की श्री संत एकनाथ महाराज हे ब्राह्मण समाजातील होते आणि म्हणूनच काय केलं की काही विचारवंतानं जाणीवपूर्वक श्री संत एकनाथ महाराज आणि श्री स्वामी समर्थ रामदास महाराज किंवा रामदास स्वामी यांना एक विशिष्ट अशा पद्धतीची नजर, त्या विशिष्ट अशा नजरेतून पाहिलं गेलं. बंधूनो, मलाही माहिती आहे श्री संत रामदास स्वामींचे बहुजनांच्या संदर्भामध्ये काय विचार आहेत. तद्वतच अनेक संतांच्या बाबतीत हेच घडलेलं आहे. परंतु श्री संत एकनाथ महाराजांकडे पाहण्याचाही दृष्टिकोन किंबहुना असाच होता आणि म्हणून ज्यावेळी आपण त्यांच्या अभंगाचा विचार करतो त्यावेळी त्यांच्या अभंगातून आपल्याला देखील क्रांतिकारी विचार म्हणतात. हे लक्षात घ्या. त्या परिस्थितीला अनुसरून जो काही समाजधर्म वागत होता त्या समाजधर्माच्या विरोधामध्ये श्री संत एकनाथ महाराज गेलेले आहेत आणि हे 100 पैकी 80% लोकांना माहीत नाही, कारण 80% लोकांनी केवळ जातीयतेचाच चष्मा वापरल्यामुळे त्यांना एकनाथ महाराजांचं क्रांतिकारी विचार समजले नाहीत, समजली ती केवळ त्यांची ब्राह्मण ही जात. हा प्रामुख्याने इथं मुद्दा आहे. आणि म्हणून काल जो माझा व्हिडिओ होता बौद्ध संस्कृती आणि वारकरी संप्रदाय यांची सांगड घालणारा क्रांतिकारी संत म्हणजे श्री संत एकनाथ महाराज. अहो चुकून कधीतरी तोंडातून एकेरी वगैरे असा उल्लेख होतो, माफ करा. सर्व संतांच्या चरणी मी विनम्र आहे. माझ्या तोंडून जर चुकून वाकून एखादा शब्द जर गेला जात असेल, बोलता बोलता होतं तसं, आणि बोलण्यामध्ये बी आता थोडंसं फरक पडलेला आहे, तरी मला माफ असावी, माफी करावी एवढी विनंती करतो आणि मी माझ्या पुढच्या वाटचालीला चालू करतो. श्री संत एकनाथ महाराजांनी जवळजवळ 400 अभंग लिहिलेत. अभंग, त्या अभंगाचे एवढे प्रकार आहेत की जवळजवळ 50 प्रकार तरी पडतेच अभंगाचे.
प्रत्येक अभंगाचं वैशिष्ट्य वेगवेगळं आहे आणि एवढा मोठा अभ्यास करायला सांगायचा तुम्हाला म्हणजे मला एका वर्षाचा काळसुद्धा पुरणार नाही. परंतु ठरवलेलं आहे काही थोडेसेच विचार आपण तुमच्या समोर मांडावे ते. आणि श्री संत एकनाथ महाराजांची बाजू वारकरी संप्रदायापासून त्यांचे जे विचार आलेले आहेत ते विचार तुमच्यापर्यंत पोहोचणे, अर्थात ते अभंगाच्याद्वारे. आणि हे विचार पोहोचत असताना त्यांच्या अभंगातून त्यांनी एक बौद्ध संस्कृती कशी काय जोपासली गेली तर तोच सांगण्याचा माझा उद्देश आहे. बंधूनो, बरेच मंडळी मला म्हणतात की वारकरी संप्रदायातून तुम्ही बुद्ध शोधून दाखवताय, तर तुम्ही थोडंसं का आपली बाजू देखील मांडत जावा. मी म्हणत असतो, बुद्ध तुम्हाला कोणी सांगेल आणि बाबासाहेबांचा विचार तर लहान लहान मुलांना देखील माहीत आहे. जे तुम्हाला माहीत नाही ते मी सांगतो. मला सांगा, एकनाथ महाराज हे वारकरी, हे बौद्ध संस्कृती आणि वारकरी संप्रदायाची सांगड घालणारे, सॉरी, रा हा एकेरी शब्द नको आहे मला सुद्धा, पण येतो तोंडात बोलता बोलता. तर अशा या क्रांतिकारी संतांच्या अभंगातूनच त्यांचे तुम्हाला मी जिवंत उदाहरण देतो. एक लक्षात घ्या, माझा व्हिडिओ फक्त 10 मिनिटाच्या पुढे चालणार नाही याची मी काळजी घेतो. क्रांतिकारी विचार सांगतो, पुन्हा पाहू, कारण आपण पुष्कळ सांगणार आहोत त्याच्यावर. क्रांतिकारी विचार म्हणजे कसे, तर तुम्हाला 2-3 उदाहरण देतो मी. वाळवंटामध्ये एक लहान मूल अंतजाचे म्हणजेच महाराचे मांगाचे जो अंतजा शेवटचा आहे, शेवटच्या पायरीवर जे उभं राहिलेला आहे, कारण पहिली पायरी ब्राह्मणांची आहे, चौथ्या पायरीवर शूद्र आहेत आणि त्या शूद्रावर देखील अनेक पायऱ्या आहेत, अनेक पायऱ्या आहेत. पहा, म्हणजे पुन्हा ही जात शूद्र किंवा ज्याला आपण नागवंश एक होऊ नयेत म्हणून ब्राह्मण समाजानं शूद्राच्याच कितीतरी 3000 जाती पाळल्या त्या. मला सांगा, ब्राह्मणांच्या जाती किती पाळल्या हो, क्षत्रियांच्या जाती किती पाळल्या? मराठा क्षत्रिय नाही, मी आता सांगून ठेवतोय. पुन्हा म्हणताल मराठा क्षत्रिय आहे, अजिबात नाही, ते चालणारच नाही, क्षत्रियच नाहीच ते. अरे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केवळ शूद्र म्हणून रोखला गेला, छत्रपती राजर्षी शाहू महाराज कोल्हापूरचे, त्यांचं त्या स्नान प्रकरण, नदीचं प्रकरण रोखलं गेलं. त्याचप्रमाणे महाराणी गेल्या 4-5 महिन्यापूर्वी तुमच्या त्र्यंबकेश्वरला गेल्या होत्या नाशिकला, त्या राणीसाहेबांना देखील मज्जाव करण्यात आला. हे गेले 4-5 महिन्यातली गोष्ट. आणि मग क्षत्रिय कुठे? क्षत्रिय नाही. बरं असो. आणि त्यातमध्ये आणखी विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ताजी बातमी सांगतो की आदरणीय मनोज दादा जरांगे साहेबांनी आपलं मराठपण नाकारलंय. ते काय म्हणतात, आम्हाला OBCतून रिझर्वेशन पाहिजे, आरक्षण पाहिजे. म्हणजे मराठा त्यांना नकोच आहे. आता राणे साहेबांना किंवा त्यांच्यासारख्या अनेक विचारवंतांना मराठा असावा असं त्यांची इच्छा आहे, परंतु जरांगे साहेबांनी पूर्ण महाराष्ट्राभर आणि आता तर मी असं ऐकतोय की भारतभर म्हटलं तरी चालेल, ते कुणबी सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये हट्ट धरून बसलेले आहेत. असो, माझा मुद्दा भरकटला, मला माफ करा. तर आपण चालत होतो कुठं, तर ह्या अंतजाच्या मुलाकडं. तर त्या वळवंटामध्ये ते महाराजचं मूल रडत होतं, त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं, त्याच्या नाकातून घाण येत होती. त्याचवेळी शांती ब्रह्म यांचे क्रांतिकारी विचार मी तुम्हाला नंतर सांगणारच आहेत, मी थांबत नाही. श्री संत एकनाथ महाराजांना मी पुरेपूर न्याय देणार आहेत, मग कितीही दिवस लागले तरी चालेल आणि कितीही व्हिडिओ बनवू द्या. तर त्या शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी ते महाराजचं मूल स्वतःच्या कडेवर घेतलं, त्याचं नाक तोंड पुसलं, स्वच्छ केलं, आईबापाकडे पोहोच केलं. मला सांगा, कुठं होता हो जातीवाद कधी? श्री संत एकनाथ महाराजांचा कालावधी किती आहे? 1533 ते 1599, 1599 हा त्यांचा कालावधी आहे. पण हे 16व्या शतकातील हे संत आहेत. जातीवाद पराकोष्ठीला चाललेला होता म्हणतो मी, कदाचित माहीत नाही, कारण जातीय कठोर जातीयवाद होता, कठोर जातीयवाद होता. परंतु परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील एक कबूल केलं, बाबासाहेबांनी देखील हे कबूल केलं होतं की खराटा आणि गाडगं याचा मला कुठंही शोध लागलेलाच नाही. सांगतात ना पूर्वी आमच्या पाठीला खराटा बांधत होते आणि आमच्या तोंडापुढे गाडगं धरलं होतं. हो, हे केलं होतं दुसऱ्या बाजीराव पेशव्यानं, परंतु ते केवळ पुणे विभागासाठी त्यांच्या कसबा, सदाशिव पेठ किंवा शनिवारवाडा याच्यामध्ये तेवढे प्रतिबंध होता, इतर गावामध्ये अशा पद्धतीचा प्रतिबंध नव्हता. हे लक्षात घ्या अगोदर. अरे मोठमोठे सेनापती होते की महाराजची माणसं पेशव्याच्या दरबारामध्ये आणि छत्रपतीच्याही दरबारामध्ये मोठमोठे महाराजचे सेनापती होतेच की. हां, कोण होते? सिद्धनाथ महार कोण होते?
मग एवढे मोठे मोठे लढाई असताना मग ते खराटान गाडगं डोळ्यापुढं ठेवून लढाई करता येईल का हो? पण थोडा जरी विचार करा ना आपण. जातीवाद होता, मी म्हणतो जातीवाद नव्हता असं नाही, पण जेवढा होता त्याच्यापेक्षा तो कितीतरी पटीनं रंगवून सांगून माणसाला फक्त त्रस्त गेलेलं होतं. म्हणूनच सांगतो मी तुम्हाला की त्या महाराज पोर श्री संत एकनाथ महाराजांनी आपल्या कमरेवर घेतले, आईबापाकडे सपूर्द केलं. कुठं राहिला जातीवाद? कुठं होता जातीवाद? त्याचप्रमाणे दुसरी एक गोष्ट सांगतो तुम्हाला आणखी. श्राद्धाच्या दिवशी श्री संत एकनाथ महाराजांच्या घरी श्राद्धा एक स्वयंपाक होता. आपण ते दरवर्षाला ते पित्र वगैरे घालतो ना, पितृ जेवण वगैरे, हां, त्याला म्हणता, त्याला काहीतरी पितृ अमावस्या वगैरे काय असं असते. पण त्या महिन्यामध्ये आपले पितर जेवायला येतात आपल्या घरी, आजोबा बाप कोण असतील तेवढे येतात, येतात हो, येतातच म्हणायचं आपण. तुम्ही पुन्हा म्हणचाल सायन्सची डिग्री लावचाल आणि दाखवा आम्हाला, तुम्हाला पुरावा ज्याला पाहिजे, ज्याला शोधायचा पुरावा त्याने तिकडं हुडकायचा, इकडं बुद्ध विटेवर या भानगडीत पडायचं ना चॅनलवर. हां, मग एकनाथ महाराजांच्या घरा शेजारून काय आपली महार मंडळी चाललेली होती. मग होता का खराटा, होता का गाडगे त्यांच्या तोंडाला? अव नव्हतं. हे केवळ बाजरावने केलं तर ते एक त्याच्या थोडंसं म्हणजे थोडं किती 1801 ते 1818 पर्यंत हा प्रकार होता, एक 9-10 वर्ष. पण त्याचा ओहापोह किती झाला? तर एकनाथ महाराजांच्या घरा शेजारून काही आपली महार मंडळी चाललेली होती. त्यावेळी स्वयंपाकाचा घमघमाट सुटला होता. बामण माणूस तो प्रसंग खाणारच की, मग त्याचा वास येणारच की हो. मग आपली मंडळी थबकली, आमची महार मंडळी थबकली आणि एकमेकाला म्हणतात कसे, अरे आज पंताच्या घरी मोठं जेवण दिसतंय वाटतं, कितीतरी छान एक सुगंध सुटलेला आहे अन्नाचा, जेवणाचा. महाराजांनी ऐकलं, एकनाथ महाराजांनी हे ऐकलं आणि ऐकल्यानंतर त्यांना काय म्हणाले, अरे बाळानो थांबा. महार मंडळी थांबली, या जेवायला. ते म्हणले असं कसं, अगोदर ब्रह्मवंद जेवला पाहिजे ना महाराज, ब्राह्मणांचा हा पहिला मान असावा. अरे तसं काय नाही, तुम्ही पित्र आहात, माझे पित्र तुम्हीच आहात, तुम्ही या. अहो महार मंडळी घरात आली, एवढ्या मोठ्या वाड्यामध्ये आले, पालका त्या तुमच्या पाटावर बसले, जिथं रांगोळी काढली होत्या, जिथं उदबत्तीचा घमघमाट सुटला होता, अन्नाचा घमघमाट सुटलेला होता, आमच्या महार मंडळीला हे अद्भुत हे दृश्य एक क्रांतिकारी वाटलं, म्हणून मी हा क्रांतिकारी शब्द वापरलेला आहे. हे जीवन हे क्रांतिकारी वाटलं एकनाथ महाराजांचे. आणि मग आमची महार मंडळी इथं तिथून रांगेने बसली आणि मग श्री संत एकनाथ महाराजांनी हातामध्ये ते बुंदी, वेवगाळा काय बासुंदी, बुंदी, जेवण वगैरे सगळ्यांना पंक्तीनं वाढलं गेलं. ही बातमी लागली कुठं? ब्राह्मणवाड्यामध्ये लागली. आणि ब्राह्मण सरसकट ब्राह्मण आले. आले ते आले, कसे आले? अहो आले ते आले, सवळं ओढीतच आले. आता मात्र एकनाथ महाराजांची काही खैर नाही लोकांना वाटलं. हां, कारण अशा बातम्या खेडेगावामध्ये ताबडतोब पसरतात. अरे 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 अरे, एकनाथ महाराजांना पितृजेवण महाराजा माणसाला दिलं, महाराजांना बोलवलं, पितृ म्हणून महाराजांना बोलवलं. सगळं गाव जमा झालं तिथं. जमायला काय वेळ लागतो हो? पैठण प्रतिष्ठान काय वेळ लागतो तिथं? आणि मग त्या पाहिलं, त्या खिडकीतून पाहिलं, त्या ब्राह्मण मंडळीने पाहिलं आणि पाहिल्यानंतर कोण दिसले तिथं? अहो त्यांचे पितर दिसले आमच्या महाराजा रूपामध्ये, त्यांचे आईबाप दिसले, त्यांचे आजोबा पंजोबा दिसले. कोणाचे? ते पाहत असणाऱ्या, खिडकीतून पाहत असणाऱ्या ब्रह्मवृंदांना, त्या ब्राह्मणांना दिसले. पहा, हे कौतुक आहे. मला काय म्हणायचं इथं, ते काय प्रत्यक्षात दिसलं ना दिसलं आहे का एक तुम्ही कथेचा भाग म्हणून सोडून द्या. परंतु इथं महाराजांनी कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, तो माझ्या घरी आला तो माझा पितरच आहे, ही भावना त्यांनी जोपासली गेली. 16व्या शतकामध्ये हे क्रांतिकारी विचार पसरवणारे कोण होते? श्री संत एकनाथ महाराजच होते. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम. राहिलेला भाग आपण दररोज घेऊ. खूप मोठं वाचायचं आहे, खूप मोठं आहे, पण हे मोबाईल आपल्याला साथ देत नाही. ह्याचं काय ते संपतच असलं. जय भीम, जय भीम, जय भीम.